धुळ्यात फटाका सायलेन्सर वापरणाऱ्यांना चाप, पोलीस प्रशासनातर्फे शंभर सायलेन्सर रोलरने नष्ट. धुळे शहरातील जयहिंद चौक परिसरात धुळे शहर पोलीस आणि वाहतूक शाखेच्या वतीने फटाका सायलेन्सर वापरणाऱ्या वाहन चालकाविरोधात कठोर कारवाई करण्यात आली. जप्त करण्यात आलेल्या जवळपास शंभर बुलेट सायलेन्सरवर थेट रोलर फिरवून ते नष्ट करण्यात आले. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या उपस्थितीत ही कारवाई करण्यात आली. धुळे शहरात कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बुलेट वाहन धारकांवर नियंत्रण आणण्यासाठी पोलिसांनी विशेष मोहीम राबवली आहे. या अंतर्गत फटाका सायलेन्सर वापरणाऱ्या वाहनधारकांवर दंडात्मक कारवाई करत शंभर सायलेन्सर जप्त करण्यात आले होते. धुळे पोलिसांनी वारंवार सूचना देऊनही काही वाहनधारकाकडून अशा सायलेन्सरचा वापर होत असल्याने ही कठोर पावले उचलली गेली. सायलेन्सर नष्ट करताना जयहिंद चौकात मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी झाली होती. ही कारवाई भविष्यात असे प्रकार टाळण्यासाठी महत्त्वाचा संदेश देईल, असे पोलीस अधीक्षकांकडून माध्यमांशी बोलताना सांगण्यात आले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
शाखेमधून मुद्दामून कॉलेजेसच्या परिसरामध्ये जे मुलं मोठ्या प्रमाणामध्ये बाईकला आणि बुलेटला सायलेन्सर लावून ईव्ह टिझिंग करतात, त्यांच्याकरिता आपण जेवढे सायलेन्सर जप्त केले होते त्या सर्वांचा आपण आज इथे नायनाट केलेला आहे, जेणेकरून या भावनेतून कोणी आपला कायदा हातात घेऊ नये आणि नॉईज पोल्युशन आणि ईव्ह टिझिंग सारखे प्रकार घडू नये यासाठी आपण हा उपक्रम केलेला आहे. याच्यामध्ये सगळ्यांना एक गोष्ट सगळ्यांनी नोंद घ्यावी की मोटर व्हेकल ॲक्टच्या एकशे अठ्ठ्याण्णव कलमान्वये याला मोठ्या प्रमाणात फाईन आहे. त्याचप्रमाणे जुवेनाईल लोक जे आहेत त्यांना जरी आपण गाडी देतो त्याला पाच हजार रुपये इतका मोठा दंड आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारचं व्हायोलेशन कोणी करू नये याचा हा संदेश आहे. धन्यवाद.
सर, साधारण.